नमस्कार, मी shailesh shinde, माझं कोकण या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा आता गावामध्ये गावामध्ये आमच्या सी पी एलच्या मॅची चालू आहेत. गाव मर्यादित मॅची आहेत त्या, म्हणजे सी पी एलच्या मॅची गावाच्या कशा असतात हा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा एक बघा चौरवण्या फाट्याच्या इथे, चौरवणा फाटा आपला कोल्हापूर हायवे रोड आहे. डॉक्टर पाटील यांचा दवाखाना त्याच्या बाजूला आहे बघा. उद्या फायनल देखील आहे. उद्या फायनलला उपस्थित राहा. उपस्थित म्हणजे सर्व प्रेक्षक वर्ग असं गाव मर्यादित बाहेरून जरी लोक आला तरी चालेल बघण्यासाठी. ह्या सी पी एलच्या मॅची कशा असतात, गाव मर्यादित खेळल्या जातात. ह्या सर्व ठिकाणी अशा गाव मर्यादित खेळतात, पण चांगल्यापैकी अशा खेळतात. हाही तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा.
हॅलो, आता
दोघे देखील या ठिकाणी फलंदाज अतिशय तुल्यबळ म्हणून ओळखले जातात आणि निश्चितच ही स्पर्धा अतिशय सुरेख अशा प्रकारच्या वातावरणामध्ये चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी व्यवस्थापनाखाली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. या स्पर्धेसाठी ज्या ज्या मान्यवर व्यक्तींनी अथवा ज्या दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी आम्हास मदत दिली आहे त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. दरम्यान या ठिकाणी अतिशय यूट्यूब स्टार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सन्माननीय शैलेशजी शिंदे या ठिकाणी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ चित्रीकरण करतात. धन्यवाद शैलेशजी शिंदे. आपल्या या ठिकाणी आपल्या व्हिडिओला निश्चितप्रमाणे लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करावं असे या ठिकाणी या माध्यमातून सर्व क्रीडा रसिकांना, यूट्यूब चाहत्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि निश्चित या ठिकाणी स्पर्धेच्या या सामन्याच्या दुसऱ्या इनिंगकडे वळतो. अतिशय सुरेख अशा प्रकारची गोलंदाजी.
शुभम शुभम गावडे, सॉरी शुभम गावडे, सॉरी शुभम मांडवकर. पहिल्या चेंडूवरती सुरेश गावडेनं खणखणीत षटकार मारला तर सुदेश चव्हाण यांच्या माध्यमातून शंभर होते. एक सुवर्ण संधी सुरेश गावडेच्या हातामध्ये. दुसऱ्या षटक प्रगतीपथावर दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू, एक अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात. काहीसा चेंडूचा टप्पा मात्र भरकटतोय. नवीन मैदान, नवीन खेळाडू, त्यामुळे ऍडजस्ट करताना थोडासा वेळ जाईल. दुसऱ्या षटक प्रगतीपथावर दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू, पुन्हा एक अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात. अवांतर धावांची खैरत इथे पाहायला मिळते. दोन अवांतर धावांची भर पडते संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या होते ती आठ धावा. काहीसं महागडं इथे षटक पाहायला मिळतं. सुरेश गावडे मैदानावरती तयार. पहिला चेंडू पुन्हा एकदा लेफ्टच्या दिशेने पाठवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केलं, दुसरे धावेसाठी प्रयत्न, परंतु तेवढं ते उत्कृष्ट इथे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
एक चोरटी धाव घेण्यात यश आलं इथे सूरज गावडेसाठी. सूरज गावडेनं मात्र एक सुवर्ण संधी मिळाली आहे. आता मात्र फलंदाजी मार्कवरती आलाय तो तुषार कांबळे. शुभम मांडवकर पुन्हा एकदा अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात. आता मात्र चेंडूचा टप्पा भरकडतोय. अवांतर धावांची खैरा तिथे पाहायला मिळते. सुरेख टप्प्यावरती इथे गोलंदाजी करावी लागेल, कारण पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक अत्यंत सुंदर असा टाकला होता ते अनु गावडेनं. पहिला सहा चेंडूमध्ये फक्त सहा धावा खर्च केल्या होत्या. आता मात्र काहीसं महागडं षटक ठरतंय ते दुसरं षटक. गोलंदाजाला मात्र काही चेंडूचा टप्पा सापडत नाहीये. चेंडू जातो आणि अवांतर धावेच्या वाईटच्या स्वरूपात. पुन्हा एकदा अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात. चौथा वाईट चेंडू. रुपेश तामनकर या संघाचा संघ मालक संघ नायक आपल्या गोलंदाजाला कानमंत्र देतोय की कोणत्या टप्प्यावरती तुला गोलंदाजी करावी लागेल याची जाण त्याला करून देतोय तो ताम्हणकर. पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका खेळण्याचा प्रयत्न. आता मात्र सुरेख चेंडू, यॉर्कर लेनचा टाकलेला चेंडू फलंदाजाला बीट करून जातोय. दुसरं षटक प्रगती पथावरती. दुसऱ्या षटकातील पुढील चेंडू. आता मात्र उत्कृष्ट फटका खेळावा लागेल, कारण जास्तीत जास्त का उत्कृष्ट मारलेला फटका लेग साईडच्या दिशेने चेंडू जातोय. दोन धावा पूर्ण केल्यात. काही नैसर्गिक अडथळ्याला चेंडू अडतोय. तत्पूर्वी दोन धावा वसूल केल्या होत्या. दोन धावेवरती समाधान मानावं लागतंय. आता मात्र इथे नैसर्गिक चेंडू जर अडथळ्याला लागला नसता तर खणखणीत असा चौकार सुद्धा आला असता, परंतु इथे काही चौकार आलेला नाहीये. पुढील चेंडू शुभम पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने कट करण्याचा प्रयत्न, परंतु बॅटच्या रडारमध्ये मध्ये काही चेंडू येत नाहीये. चेंडू निर्भय जातो. आता मात्र गोलंदाजाला सूर सापडतोय. दुसऱ्या षटकाच्या मध्यंतरानंतर धावसंख्या झाली होती तेरा धावा. पुन्हा एकदा उत्तुंग फटका मारण्याचा प्रयत्न. आता मात्र सुरेख गोलंदाजी उत्कृष्ट टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र गोलंदाजाला सूर सापडतोय, परंतु फलंदाजी मात्र बीट होतोय. दुसऱ्या षटक प्रगती पथावरती. दुसऱ्या षटकातील पुढील चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मारलेला चेंडू चेंडू जातो आणि इथे मात्र सुरेख झेल टिपण्याचा प्रयत्न, सुरेख क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळालं. नाहीतर हा चेंडू षटकार गेला असता, परंतु तेवढा सुरेख असे क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.